अ, नमस्कार. अ, आज आपण एक अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी म्हणजे ई के वाय सी माध्यमातून आधार ॲथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा एक शासनाचा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. आणि लाडक्या बहिणीचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आता ई के वाय सी करणे ही अनिवार्य झालेली आहे. ज्या महिलांची ई के वाय सी असेल त्यांनाच आता योजनेचा लाभ घेण्यात येईल असं या जी आरमध्ये दर्शनात आलेलं आहे. आता अजून याच्यामध्ये काय माहिती आहे आपण ते बघणार आहोत. तरी अ, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून अ, आधार ऑथेंटिकेशन्स करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्यामार्फत काढण्यात आलेला आहे. अ, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे जी आर पारित करण्यात आलेलं आहे. आता या जी आरमध्ये काय आहे आपण ते बघणार आहोत. तर जी आरची प्रस्तावना अशी आहे: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजे डी बी टी मार्फत D B T benefit transfer आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने संदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवेचा लक्षित वितरण अधिनियम सोळाच्या कलम सातमधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेल्या व्यक्ती आधार क्रमांक बाळगता असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. महामंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दर वर्षी जून महिन्यात या योजनेचे लाभार्थी ई के वाय सी करायचे आहे. म्हणजे जून महिन्याच्या अ, दरवर्षाच्या जून महिन्याला ही अनिवार्यच आहे. म्हणजे अ, दरवर्षाला के वाय सी करणे बंधनकारक असेल. महिला व बालविकास विभागाच्या sub A U A sub K U A म्हणून यू आय डीने नियुक्त केलेली आहे, आधार सिस्टम जे आहे त्यांच्याकडून. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ही झाली प्रस्तावना. आता शासन निर्णय आहे जे परिपत्रकामध्ये मेन्शन केलेला आहे, त्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास साम शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर वेब पोर्टलवर सदरची ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ई के वाय सीबाबत करायची कारवाईची माहिती फॉलो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे परिपत्रक जारी झाला त्याच्या दोन महिन्याच्या आत हे बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थींनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपा नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत म्हणजे जून, जुलै, ऑगस्टच्या दरम्यान ते कंपल्सरी करणे बंधनकारक आहे. शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचा सांकेतिक क्रमांक दोन झिरो दोन पाच झिरो नऊ एक आठ एक सहा एक झिरो एक तीन चार सात तीन सहा झिरो असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अ ना भोंडवे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. लाडक्या बहिणीसाठी ई के वाय सी आता ही दरवर्षी बंधनकारक आहे. अशा माहितीचा हा जी आर खूपच महत्त्वाची आणि विशेष माहिती आहे. आणि ज्या महिलांची समजा ई के वाय सी झालेली नसेल तर त्यांना बहुतेक येणाऱ्या काळामध्ये लाभापासून वंचित राहावं लागेल. त्यासाठी जास्तीत जास्त माता भगिनींनी आपली लवकरात लवकर ई के वाय सी करून आपला लाभ पुढं चालू ठेवण्यासाठी आपली online E K Y C करून घेणे अनिवार्य आहे आणि लवकरात लवकर करून घ्यावा हीच विनंती. धन्यवाद.